हॅलो, हा भावड्या, अरे आपल्या सोनीचं लग्न पार आता तोंडावर आलेलं आहे. तिला काही फर्निचर बिर्निचर द्यायचं ठरवलं का नाही? ऐक मग, अरे मी ये ना, काय रे गड्या नाव, हाऊस अँड लक्झरी लिव्हिंग म्हणून आहे ना एक लय मोठं फर्निचरचं दुकान आहे नाशिकला. मी आले होते, मी ना बघते आतमध्ये जाऊन, तुला करीते नंतर फोन.
अरे या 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 आत्याबाई या. काय फर्निचर घ्यायचं का?
हा, फर्निचरच घ्यायचंय. अहो माझ्या भाचीचं लग्न आहे, तवाय ना लग्नात जरा चांगलं फर्निचर दाखवा बर का. मी लय लांबून संगमनेर वरून आले तुमच्या इथं फर्निचर पाहायला. काय हो दादा, याची काय किंमत आहे?
आमची ऑफर प्राइस तर चोपन्न हजार रुपये, पण हा सोफा वुडनचा आहे, याची लाईफ टाईम वॉरंटी येईल. सव्वीस जानेवारीच्या ऑफरमध्ये हा आम्ही तुम्हाला फक्त देणार पंचेचाळीस हजार रुपयांना.
असं वय, मला खरं तर असं सोफा घ्यायला पाहिजे होता, याच्यावर तो झोपता बी येतय. चांगलंच मोठं कपाट आहे, सोनीचं अख्खं सामान मावन याच्यात. अरे देवा, लय दमले बाई, बसते आता. अयो, ही अशी कशी खुर्ची, मी पडले बाई. थांबा हो, सोन्या. हॅलो, हा भावड्या, अरे मी बघितलं बर का, इथं सगळं फर्निचर बघितलंय. मी काय म्हणत होते, आता सोनीला तिच्या लग्नात एवढं फर्निचर घेतोय ना, तर मला बी एखादं दिवाण घेऊन टाक ना त्याच्या सोबत. चांगलं इथं ना होलसेल मध्ये मिळू राहिलेलं आहे. तुम्ही काय माझ्या लग्नाला लय चवाचं दिलं नव्हतं, त्याचा पार आता खुळखुळा झालाय. घेऊन टाक आता, लय नको पुढं माग बघू. आणि ऐक, वहिनीला नको सांगू बर का, मला काही घ्यायचं म्हटलं लगेच तिच्या पोटात दुकान परत.